मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, आज एक अत्यंत महत्त्वाच्या विषयाशी की ज्या अनुषंगानं मला खूप दिवसाचं बोलायला पाहिजे होतं, पण आज बोलतो आहे. आणि तेही आज सकाळी एका कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की मी या तालुक्यामध्ये काही वर्षापासून नोकरी करतो आहे आणि नोकरी करत असताना माझं कार्यालय असेल, इतर कार्यालय असतील, तर या कार्यालयामध्ये सर्वाधिक रिक्त पदे ही सर्वात मोठी बोंब आहे. आणि मग मी त्यांना सांगितलं की रिक्त पदे नुसतं तुमच्या आपल्या संग्रामपूर तालुक्यातच नाहीत, तर ही राज्यभराची बोंब आहे. तर त्यांनी मला बऱ्याचशा जिल्ह्यातले काही तालुक्याचे आकडेसुद्धा माझ्यासमोर सांगितले आणि त्यातून सांगितले की त्या सर्वांच्या तुलनेत सर्वांच्या तुलनेत तुमच्या संग्रामपूर तालुक्यामध्ये सर्वाधिक संख्या कर्मचाऱ्यांची कमी आहे आणि त्यामुळे संग्रामपूर तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्या ह्या सारख्या प्रलंबित आहेत, त्यांची कामं वेळेवर होऊ शकत नाहीत. जे काम पाच मिनिटाचं असते त्या कामाला पाच पाच महिने लागतात, अशी परिस्थिती तुमच्या संग्रामपूर तालुक्याची आहे. आणि त्याला कारण एकच की त्या कार्यालयात अधिकाऱ्याची असलेली वानवा, कर्मचाऱ्यांची असलेली वानवा. अशी काही कार्यालय आहेत की ज्या कार्यालयामध्ये जवळपास पन्नास टक्के कर्मचारी हे कित्येक दिवसापासून पद रिक्त असल्यामुळे भरल्या गेली नाहीत आणि ते पन्नास टक्के कर्मचारी ज्यांच्याकडे एका कर्मचाऱ्याकडे तीन तीन टेबलचा कारभार आणि ते चालवत आहेत त्यांचा कारभार, नोकर भरती नाहीच, त्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास होणारच. मग मी त्यांना विचारलं की याच्यावर तर काय सोल्युशन येईल. काही ठिकाणी मग मी त्यांना म्हटलं काही लोकप्रतिनिधीची कमजोरी आहे का, सरकारची कमजोरी आहे का? त्यांनी ते तर सांगितलंच की ही कमजोरी तर आहेच, पण त्याहीपेक्षा दुसरं एक विदारक सत्य सांगून त्यांनी माझे अक्षरशः डोळे उघडले. त्यांचं असं म्हणणं आहे की संग्रामपूर तालुका हा प्रशासनाची डम्पिंग ग्राउंड आहे, डम्पिंग ग्राउंड.
म्हणजे डम्पिंग ग्राउंड म्हणजे कचरा पेटी किंवा कचरा, संपूर्ण गावातला कचरा ज्या ठिकाणी टाकल्या जाते ते असं मोठ्या प्र प्रकारचं ग्राउंड किंवा मोठा एक ग्राउंड असलेला कचऱ्याचा खड्डा, त्याला डम्पिंग ग्राउंड म्हटलं जाते. तर प्रशासनाचे हे डम्पिंग ग्राउंड आहे काय किंवा हा तालुका प्रशासनाचा डम्पिंग ग्राउंडच आहे असं त्यांना सांगायचं होतं. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही असं कोण्या अर्थाने किंवा का म्हटला? त्यांनी सांगितलं की ज्या या तालुक्यात जे काही कर्मचारी सध्या अलीकडे किंवा या पाच दहा वर्षात पंधरा वर्षात आलेले आहेत किंवा जे पाठवल्या जातात तर ते कुठंच चालत नाहीत, कुठंच चालत नाहीत. असे कर्मचारी तुमच्या संग्रामपूर तालुक्यात आहेत आणि जे काही आहेत पन्नास टक्के त्यामध्ये जवळपास पस्तीस टक्के भरणा हा याचा आहे. म्हणजे बोटावर मोजता येतील असे कर्मचारी काही कार्यालयामध्ये प्रामाणिकपणे आपली सेवा देतात. इतर मात्र कुठून तरी दुखावलेले, कुठून तरी निलंबित झालेले, कुठून तरी आरोपित असलेले आणि मग त्यांना इकडे तिकडे कुठं ठेवता. निलंबन काळात मुख्यालय ठेवल्यापेक्षा मुख्यालयापासून शंभर दोनशे किलोमीटर असलेल्या संग्रामपूर ह्या आदिवासी बहुल कार्य तालुक्यात त्यांना पाठवलं म्हणजे एक प्रकारची पनिशमेंट त्यांना मिळते. म्हणून या तालुक्यामध्ये सर्वाधिक कर्मचारी हे अशा स्वरूपाचे आहेत. मग ते तहसील असेल, कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, याच्यामध्ये आलेले किंवा ग्रामपंचायत विभाग असेल पंचायतीचा, यामध्ये असणारे ग्रामसेवक असतील, शिक्षक असतील, लिपिक असतील, काही कार्यालयीन अधिकारी असतील, वैद्यकीय सेवेमध्ये असणारे doc nurse, doctor nurse nurse किंवा वार्ड बॉय वगैरे असतील, ही सर्व कुठेतरी मोठ्या प्रमाणात दोषी असलेल्या व्यक्ती आहेत आणि त्यांना ते तिथं टिकले नाहीत. तिथल्या अधिकाऱ्यांनी त्यांची माहिती वरिष्ठांना दिली आणि वरिष्ठांनी मग त्यांना निलंबन केलं किंवा त्यांना तिकडून बदली दिली, तर ते बदली दिल्यानंतर त्यांना संग्रामपूर तालुका हा टाकून दिलेला आहे. आणि अशा ठिकाणी आलेले हे अधिकारी या तालुक्यात तर नोकरीच्या किंवा त्या बाबतीत कुठंच काही पारावार नाही, कुठलाही सक्षम अधिकारी कार्यालयामध्ये प्रमुख नाही. त्यामुळे त्या अधिकारी सक्षम अधिकारी जर कार्यालयाचा प्रमुख आहे तो जर सक्षम नसेल किंवा तोच जर जबाबदार नसेल तर मग तर या कार्यकर या कर्मचाऱ्यांना चांगलंच वाव येतो. आणि मग अशा वेळेस ते इथं आलेले कर्मचारी ते सुद्धा सुट्टीच्या नावावर, दौऱ्याच्या नावावर, प्रकृतीच्या नावावर कार्यालयात थांबत नाहीत आणि त्यामुळे नागरिकांची कामं होत नाहीत.
या तालुक्यातील रुग्णालय पाहत पाहिलं तर रुग्णालय फक्त नावाला आहेत, भल्या मोठ्या बिल्डिंग बांधून तयार आहेत, पण तिथे रुग्णालयात रुग्णांची सेवा करण्यासारखा जो घटक असते, डॉक्टर, नर्स, अधिकारी हे नाहीत, औषधी नाही. तालुक्याचा कृषी कार्यालय असेल त्या ठिकाणी पन्नास टक्केच्या वर जवळपास जागा रिक्त आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिल्या जाणारं मार्गदर्शन हे होत नाही आणि मार्गदर्शन करण्यासाठी जे काही म्हणून काही ठिकाणी कर्मचारी आलेले आहेत त्यामध्ये असे काही गुन्हे त्यांच्यावर आहेत, काही गुन्हेगारी स्वरूपाचे आहेत, काहीवर फसवणुकीचे गुन्हे आहेत, काहीवर कार्यालयामध्ये त्यांनी कामात कुचराई केली म्हणून कारवाई झालेली आहेत आणि म्हणून ते इकडे पाठवलेले लोक आहेत. आणि त्या काळामध्ये इकडे पाठवल्यानंतर त्यांची मनस्थिती अत्यंत खराब झालेली दिसते आणि अशा मनस्थितीत काम कर ते या ठिकाणी करत नाहीत. मग ते दारूचा आसरा घेतात आणि त्यामध्ये दिवसभर कुठेतरी एखाद्या बिअर बारमध्ये किंवा एखाद्या दारूच्या नशेमध्ये कुठे गुत्त्यावर जसे त्यांना सोबती त्या अनुषंगाने मिळाले त्यांच्यासोबत ते दिवस घालवतात आणि मग शासकीय तिजोरीतून आपला महिना महिन्याकाठीचा पगार आहे ते ते उकळत असतात. ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकांच्या बाबतीत तर त्याहीपेक्षा कठीण. तालुक्यात पन्नास ग्रामपंचायती आहेत. पन्नास ग्रामपंचायतीला असलेले ग्रामसेवक हे अर्ध्या संख्येत आहेत. पंचवीस तीस ग्रामसेवक हे संपूर्ण तालुक्याचा गाळा ओढत आहेत. पंचायत समितीचे विस्तार अधिकारी सुद्धा तीच बोंब आहे. पाच सहा विस्तार अधिकारी जिथं पाहिजे तिथे एक दोन विस्तार अधिकाऱ्यावर कामकाज चालू आहे. आणि अशा परिस्थितीत गावाचा गाळा हा सुद्धा थांबलेला आहे. अनेक विकास कामं करताना त्यांना ग्रामसेवकाचं सहकार्य पाहिजे, ग्रामसभा झाल्या पाहिजे, लोकांना मार्गदर्शन झालं पाहिजे, लोकांच्या समस्या हल करण्यासाठी सरपंच सचिव एकत्र असले पाहिजे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ज्या काही समस्या उद्भवतात त्यासाठी ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक हा मुख्यालय असला पाहिजे, पण तो मुख्यालय राहत नाही, त्यामुळे काम होत नाही. तलाठ्यांच्या बाबतीत सुद्धा तसं सांगता येईल की महसुलामध्ये महसूल गोळा करण्यासाठी असणारे पद हे सुद्धा यापैकी एकही तलाठी हा मुख्यालय राहत नाही. येथून जवळ असलेल्या शेगाव असतील, खामगाव असतील, अकोला असतील, तेल्हारा असतील, या शहराच्या गावामध्ये यांचं वास्तव्य आहे, त्यांच्या खोल्या आहेत. आणि बस चार वाजताच्या अगोदरच हे कर्मचारी आपल्या गावाचा रस्ता धरतात. आणि सुट्टीचा दिवस म्हटला तर प्रश्नच नाही. सोमवारचा दिवस जो ओपनिंग डे असते त्या दिवशी सुद्धा हे येत नाहीत. मंगळवार, बुधवार, गुरुवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार हे हप्त्याचे चार दिवस यांचं दर्शन होते. बऱ्याच लोकांचं तर महिन्या महिन्यानं दर्शन होत नाही. काही ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक महिनो महिने दिसत नाही.
आले, सरपंचाची भेट घेतली, परस्पर पंचायत समिती सर्वात भेट घेतली, काही डॉक्युमेंट असले त्या साईन केल्या, काही चेक असले त्या साईन केल्या की निघले. ज्या गावासाठी म्हणून त्यांना नियुक्त केलेलं आहे त्या गावात जाण्याची तसदीसुद्धा ते घेत नाहीत. अनेक गावाचे ग्रामसेवक असं सांगता येतील, महिना महिना. तसेच काही गावाचे ग्रामसेवक तर नऊ नऊ आठ आठ वर्ष हे त्याच गावात कायम आहेत. त्यांच्या बदलीचाही कोणता ड्यू नाही किंवा त्यांची बदली व्हावी असंही कोणाला वाटत नाही. ते काही काम करत नाही, त्यांच्याबरोबर असलेला असंतोष असला तरी त्यांची बदली होत नाही. आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हा वेठी धरला जातो. प्रत्येक खातं मी म जे काही तुम्हाला सांगेल, ज्या कोण्या खात्यातलं तुम्ही विचाराल त्या खात्याची अवस्था तीच आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत माझा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि संबंधित मंत्र्यांना सवाल आहे की मंत्री महोदय, हा जो संग्रामपूर तालुका आहे तसं म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा मागासलेला जिल्हा म्हटलं जाते आणि त्या मागासल्या जिल्ह्यातला हा अतिमागास तालुका म्हणून संग्रामपूर तालुक्याची गणना करता येईल. ही बाजूला आदिवासीच आहेत, त्यानंतर मध्य प्रदेश लागतो. त्यामुळे या आदिवासी आणि आदिवासी बहुल गावात तावा तालुक्यामध्ये जे अधिकारी आहेत ते अशा पद्धतीने निलंबित, अनेक गुन्हे दाखल झालेले, एक नोकरीतून बडतर्फ करता येत नाहीत म्हणून त्यांना इथं पाठवल्या जाते आणि ते कर्मचारी आणि त्यांच्याकडून आमचा कारभाराचा गाळा हा आम्ही चालवत असताना असं वाटते की मुख्यमंत्री महोदय किंवा मंत्री महोदय, हा आमचा संग्रामपूर तालुका हा तुमच्या प्रशासनाच्या दृष्टीने डम्पिंग ग्राउंड आहे काय, की जे कचरा काडी तुम्ही डम्पिंग ग्राउंडमध्ये टाकता तशा पद्धतीने कुठंच न चालणारे हे कर्मचारी अधिकारी हे या तालुक्यात पाठवले जातात. त्यामुळे राज्याच्या नकाशावर असणारा हा तालुका, ज्याचं नाव संग्रामपूर आहे, नाव संग्रामपूर आहे पण विकासाच्या बाबतीत कोसो दूर आहे. याला कारण या कार्य ठिकाणच्या शासकीय कार्यालयामध्ये असणारी अधिकाऱ्यांची कमतरता आणि आहेत ते कुठंच चालत नाहीत म्हणून ते इथं पाठवलेले आहेत. त्यामुळे ते सुद्धा काही कामाचे नाहीत. अशी परिस्थिती झाल्यामुळे हा संग्रामपूर तालुका प्रशासनाच्या दृष्टीने डम्पिंग ग्राउंड झालेला आहे असं माझं मत आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं जरूर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया काय असेल ते जरूर कमेंट बॉक्समध्ये द्या. मी आता इथंच थांबतो. धन्यवाद.